आज मम्मी आणि पप्पा बाहेर गेलेले आहेत, मग दीदी जेवण करणार आहे. दीदी जेवण करणार म्हणलं आता माझ्या अंगावर तर आलाय काटा, तर तरी पण मी तिला भीत भीत म्हणले आज pizza कर. ती करतो तर म्हणल्या, तर आता मग बघूया कसं करते. दीदीनं मला pizza बेस आणायला पाठवलेलं, तर हे घे आणलाय बघ pizza बेस.
Thank you. तर पहिला आपण कट करून घेऊया.
जरा कसा बनवायचा सगळं विस्तारमध्ये सांग.
तर आज राजला pizza खाऊ वाटला आहे, त्यानं मला सांगितले. मग जास्त काय सामान न आणता पहिला pizza म्हटला तर चीज आलं. मग आपण मॉझरेलाचं चीज हे अमूलचं चीज यूज करणार आहे. त्यानंतर सॉसेसमध्ये बघितलं तर pizza pasta sauce, tomato sauce and mayonnaise आहे. राजनं काय बेस आणून दिला आहे आपल्याला, तर तो यूज करायचा. आणि आपल्याकडे घ घरातच करायचं, त्यामुळे घरातले नॉर्मली वेजेस घेतलात मी, जसं की टॅमॅटो, ऑनियन, कॅप्सिकम हे नॉर्मली असतातच आपल्या घरी. आणि हे धनेपूड म्हणजेच आपलं ऑरिगॅनो, एवढं तर यूज केले सध्या मी. तर पहिला आपण pizza बेसवर तूप लावून घेऊया, कारण आपण बटर यूज नाही करायचं याच्यावर. घरातलेच सामान जास्त आणायचंच नाही आहे बाहेरचं, त्यामुळे हेच यूज करायचं. आता आपण pizza पास्ता सॉस थोडा घेऊया, केचप, टोमॅटोचं आपण थोडं वापरायचं केचप आणि मेयोनीज. हे मिक्स करायचं, व्यवस्थित स्प्रेड करायचं आपल्याला ह्याच्यावर, पूर्ण pizza बेसला लागलं पाहिजे. तर सॉसेस आपण स्प्रेड केला तर आपण थोडंसं वरून ऑरिगॅनो आत्ताच टाकूया, म्हणजे टेस्ट खूप भारी येते ना. त्यानंतर आपण वेजेस लावून घेऊया. पूर्ण लोडेड pizza करायचा आहे आपण, भरपूर वेजेस वापरायचे आपण यात, हेल्दी करायचं आहे. तर आपण कॅप्सिकम पण लावून घेऊया. मला pizza असं सजवताना खूप भारी वाटते, करतच जाऊ करतच जाऊ वाटते. तर टॉपिंग्स आपण लावलेले आहेत व्यवस्थित. आता आपण मॉझरेला चीज यूज करायचं ह्याच्यावर. चीजमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करायचं.
टेस्टी गोष्टी थोड्या अनहेल्दी तर असतात, पण खाऊ तर वाटतात, त्यामुळे कधी तर चालून जातं. अनहेल्दी कधी कधी जास्तच खातोय आपण, त्यासाठी वेजेस मी जास्त यूज केलात. चीज पण यूज करायचं आपल्याला, कारण चीजशिवाय तर pizza नाहीच. आणि राजला पण आवडते खूप चीज, त्यामुळे वापरायचं आपण जरा जास्त. तर गॅसची फ्लेम मी छोटी ठेवला, लहानच ठेवला, कारण तो pizza जास्त एकदमच करपून वगैरे निघायला नको म्हणून. जास्तीत जास्त सात ते आठ मिनिट ठेवायचा, त्यानंतर तयार होते आपला pizza. आणि जुगाड कसा वाटला माझा कमेंट करून सांगा नक्की.
दे pizza करायलाच खरं तू व्यवस्थित होणार नव्ह का?
काय
म्हणजे खाण्यासारखा तरी असं.
बरं, मी केलाय pizza, मी एवढा चांगला होणारच, समजलं?
अगं तू केल्यास म्हणूनच मला जर भीती वाटायला खायला.
दिसते का यात? निघ निघ लगेच निघ.
अगं नाही नाही नाही.
तर pizza आपला झालाय, आपण सर्व करूया आता. तर आपण कट केलाय, चीज फुल तर झालाय तसा. तर आज खाऊन सांगू दे कसं झालंय.
मस्त झाला एकदम.
नको होता नको रे तुला, कशाला खालायचा आणि इकडे करपला असेल बघ कुठेतरी, नको आणि इकडे.
मस्त झाला एकदम.
हम्म.